SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. MAVAL LOKSABHA मतदारसंघातील पंचवीस लाख मतदार माझे नातेवाईक आहेत, असे वक्तव्य MAVAL LOKSABHA मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार shrirangbarane यांनी पत्रकार परिषदेत केले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना पुढे बारणे यांनी सांगितले की, लोकसभा निवडणूक कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, नात्याच्या वर होत नाही, तर ही निवडणूक देश कोणाच्या हातात द्यायचा, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील, देशाचे नेतृत्व कोण करणार हे सर्व मतदार ठरवतात. येत्या चार जूनला निकाल लागल्यानंतर चित्र स्पष्ट होईल, असे shrirangbarane यांनी सांगितले.
या मतदारसंघातील पंचवीस लाख मतदार हे माझे नातेवाईक आहेत. या देश देश बघा, देशाचं राजकारण, देशाची निवडणूक ही कुठल्या धर्माच्या, जातीच्या, नात्याच्या वर होत नाही. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा, तो सुरक्षित कुणाच्या हातामध्ये राहील, देशाचं नेतृत्व कोण करणार आहे या दृष्टिकोनातून मतदार ठरवतात. आणि हा भावनिक खेळ चालत नाही. तुम्हाला येत्या तेरा मेला मतदान झाल्यावर चार जूनला निकाल लागल्यानंतर त्याचं चित्र स्पष्ट होईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.